आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुन्हा नोंद असून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही अशी त्यांची भावना आहे, म्हणजे त्यांची मागणी आहे. ती काय असेल ती रिसर ती बोलतील आपल्यासोबत. त्यांचा विषय असा आहे की त्यांच्या घरापासून या सावेगावच्या पाठीमागे दिसतोय तो डांबरी रोड आहे. त्यांच्या घरापासून हा डांबरी रोडला येणारा जो रोड आहे तो त्यांच्या घरापासून 800 मीटर अंतरापर्यंत, साधारण 800 मीटर अंतरापर्यंत हा खरेदी केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यातून आलेला आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे 800 मीटर हा खरेदी केलेला आहे आणि त्याची काय असेल ते व्यवहार पूर्वी झालेला आहे. आणि इथून जे काय थोडं अंतर डांबरीपर्यंत राहतंय हे दिसतंय, तुम्ही पुढं बघू शकता, ह्या डांबरी मिळते सावे गावाला जाणार. तर हे जे काय अंतर राहते ते दुसऱ्याच्या रानातून हा जाणारा रोड आहे. तर त्यांचं अंतर इथपर्यंत आलं, ते इथं संपतंय. आणि त्यांचं काय झालं मग, ही राजरोसपणे ह्या रोडनं डांबरीला असा मिळणाऱ्या ह्या रोडनं जातच होते, पण अचानकपणे ही जी जमीन आहे ह्या जमीन मालकाचं काही वांध नसताना त्यांनी म्हणजे त्या जमीन मालकाचे जे काय
नातेवाईक
नातेवाईक असतील त्यांचं काही वांध नसताना रोडनं जाण्यासंदर्भात त्यांच्या नातेवाईकांनी म्हणजे ह्या जमीन मालकांच्या नातेवाईकांनी विनाकारण त्यांचं काही नसताना त्यांनी ह्यांना मारहाण केलेली आहे. आणि मग त्या संदर्भात ते आता आपल्यासोबत बोलणार आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून सुद्धा त्यांनी आम्हाला त्या आरोपीला अटक केलेली नाही, आमच्या जीवाला धोका आहे. मग ती रीतसर काय घडलं ते सांगतील. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सीताराम शंकर राऊत.
राऊत. बरं, ही घटना घडून किती दिवस झाले?
हा, साधारणपणे 8 दिवस झाले.
8 दिवस.
28 तारखेला घटना घडली.
28 तारखेला. त्याच दिवशी तुम्ही गुन्हा नोंद केला?
त्याच दिवशी संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजता गुन्हा नोंद झाला.
बरं, म्हणजे घटना घडली कशी आणि तुम्हाला किती जणांनी मारहाण केली?
दोघा जणांनी मारहाण.
दोघा जणांनी. बरं, काय विषय काय आहे नेमका?
माझ्या बहिणीच्या रानातून गेला या ही धरून मला मारहाण केली.
बरं, बहिणीच्या रानातून बरं, मग बहिणीच्या रानातून गेला का म्हणून मारलं, बरोबर?
गेला का? हा.
मग त्यांचं काय म्हणणं नाही त्या संदर्भात?
त्यांचं काय
ज्या रानातून रोड जातोय त्यांचं काहीच म्हणणं नाही जाण्यासंदर्भात?
त्यांचं काही म्हणणं नव्हतं, ते इथं राहायलाही नाहीत.
बरं, ती कुठे राहायला?
वाडेगावला राहायला.
सांगा की घटना त्या दिवशी कशी घडली आणि तुम्ही राजरोसपणे चालला होता रोडनं, हे तर खरं. मग कशी काय म्हणजे काय काय नेमकं घडलं?
मी पाडव्यानिमित्त पोरासनी कपडा आणाय नवरा बायको गेलो होतो आम्ही. त्यावेळेस माघारी येताना आम्ही पहिलंच जात नव्हतो त्या रोडने, आम्ही या मेटकरीच्या घरापुढून येत होतो. त्यावेळेला आडवं उभा राहून एक जण त्यांनी फोनवर बोलवून घेऊन मला इथं मेटकरीच्या रानात मारहाण केली.
बर.
हा.
म्हणजे तुम्ही गावात गेलता?
गावात गेलतो मी, कपडे आणण्यासाठी सांगोलला येत होतो.
बर.
हा, पाडव्याच्या आदल्या दिवसच होता ना.
आदल्या दिवशी.
हा.
आणि तुम्ही घरी निघाला होता?
घरी निघालो होतो.
घरी जाताना त्यांनी मारलं.
मारलं.
बर. म्हणजे काय कारण एवढंच की माझ्या बहिणीच्या
बहिणीच्या रानात जातोय म्हणून.
आणि त्यांचं तर काय म्हणणं नाही, ती इथं नाहीत बी राहायला, बर.
त्यांचं म्हणणंच नाही हो. नाहीत बी राहायला बाहेर आहे.
मग आता तुमची मागणी काय राहिली सांगा?
मागणी माझी अशी आहे की पोलीस स्टेशनला मी जे अर्ज, तक्रार अर्ज जे दाखल केलाय त्याच्यावर काही त्या लोकांनी हीच झाली नाही, अटक झाली नाही किंवा त्यासनी बोलवणं झालं नाही किंवा काय झालं नाही.
अटक झाली,
मग त्याची दखल का घेत नाहीत आणि गरिबावर न्याय का मिळत नाही?
ह्याच्यावर आम्हाला न्याय मिळावा.
याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर आम्ही उपोषण धरू असं.
आम्ही असताना दोघं आहेत. दोघं आहेत आम्ही नवरा बायको.
आमचं एक घर आहे इथं.
माझी दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे सर.
बर.
मग त्याच्यावर हे त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे.
आणि मला हे मारलेलं तुम्हाला धावतो असं बी धावतो. कुणा का लोखंडी पाईप होती.
कशाने मारलंय? कशाने मारलंय? लोखंडी पाईपने मारलं दोघांनी.
पोपट नाही ना गणून.
बर.
हो का, मारलेलं दावा.
असू द्या, असू द्या, असू द्या.
हो का?
असू द्या,
हे असं इथं उभं नाही इथं.
ते आम्हाला न्याय मिळावा.
याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आंतरभागावर मारहाण केली आहे.
बर.
हा.
हा.
तर विषय असा आहे की मारणारी दोघे होते आणि त्यांनी लोखंडी पाईपनं मारलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विषय एवढाच आहे की आमच्या बहिणीच्या रानातून जायचं नाही, एवढाच विषय आहे. आणि त्या जमीन मालकाचा तर काय संबंधच नाही, म्हणजे ते तर काय त्यांचं जाण्यासंदर्भात काही सुद्धा नाही, ते राहायला बी इथं नाहीत, बाहेर आहेत राहायला. आणि पाडव्याच्या आदल्या दिवशी हे भांडण झालेलं आहे, गुन्हा नोंद आहे.
प्रत्यक्षदर्शी कोण आहेत का इथं? ऐका ना सर, प्रत्यक्षदर्शी कोण आहेत का इथं? प्रत्यक्षदर्शी बघणारे?
बघणारे इथल्या घरासनी विचारू शकता तुम्ही काय झालं.
हो काय?
हा.
त्याशी घडलेली घटना संदर्भात जर विचारलं एखाद्याला तर ती येतील काय बोलाय आपल्यासोबत?
बोलणार की.
मग तुम्ही पोलीस स्टेशनचा पाठपुरावा केला नाही का? आरोपी का बरं अजून अटक केला नाही म्हणून?
गेलो तर ते आम्ही म्हणले उद्या आणतो, आज आणतो.
होय, मग आज नेलं का आरोपी?
आणि तर घरीच फिरते ते आमच्या समोर.
होय.
अटकच नाही म्हणते
आणि काहीच नाही त्यासनी.
बरं, जर आरोपी अटक केला तुम्हाला न्याय मिळेल का? तुम्हाला न्याय मिळेल तर तुम्ही काय पुढचं काय नियोजन तुमचं असेल?
आम्ही न्याय जर नाही मिळाला तर आम्ही उपोषण करायची आमची तयारी.
नवरा बायको दोघंही आम्ही उपोषणाला बसणार आहे पोलीस स्टेशन पुढं.
बर.
त्यांनी न्याय देस तर आम्ही उठणार.
बनसोडेकडे का?
हा, बनसोडेकर.
मग त्यांनी अजूनपर्यंत आरोपी अटक केला नाही.
अटक केली.
मग साहेबावर तुमचं काय ऑब्जेक्शन असेल का काय?
साहेबावर आपण ऑब्जेक्शन नाही घ्यायचं ना, कशासाठी घ्यायचं साहेबाला?
मग अधिकाऱ्यांनी जर काम चुकारपणा केला असेल तर?
अधिकाऱ्यांनी काम चुकार केला असेल तर ती ही करून घ्यायचं त्यांनी.
हा. मग त्यांनी
त्यांचं काय असेल ते नियमानुसार त्यांनी चौकशी करावी.
म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून त्यांनी अटक करावी, एवढीच मागणी आहे त्यांची.
अटक करावी. हा.
त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणते ते.
आमच्या जीवाला इथून बी पुढे धोका आहे यांच्यापासून.
त्यांच्यापासून अजून
बरं, तुम्हाला मारणारी व्यक्ती कशा प्रवृत्तीची आहे ती? काय त्यांचं काय बॅकग्राऊंड काय आहे का?
पार्श्वभूमी काय तरी ते शेती करतात.
त्यांची नावं सांगा, कोणी मारलं, काय केलं?
गणेश पांढरे यांनी मारले.
पूर्ण नाव.
गणेश अर्जुन पांढरे, पोपट शंकर पांढरे.
बरं.
ते काय व्यवसाय करतात दोघं?
दोघांनी मारलं.
एक शेती करतो, एक असाच गुंडगिरी करत फिरतो.
हा. बर.
हा, कुठं वाळू चोर, कुठं काय चोर, असलं त्यांचं उद्योग आहे.
बर.
हम्म.
असं आहे काय?
हम्म.
बर.
त्यामुळे त्याला पोलीस स्टेशनचं प्रशासनाचं काय भ्यान आहे का?
काय बिहाज नाही त्यासनी हो, असं चाललेलंच आहे आधी हे. आमची 2000.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का डिपार्टमेंट त्यांना पाठीशी घालतं, तुमचं असं म्हणणं आहे का?
असं मी म्हणू शकत नाही.
अच्छा.
डिपार्टमेंट म्हणू शकत नाही मी.
हा, म्हणा.
ही जी चॅनलवर मी दिलेलं आहे, ही कुणाचा मला दबाव नाही, काय नाही. माझी सोयीचे मला न्याय मिळावा यासाठी मी दिलेला आहे.
ओके.
गावाकडे आलता ना.
ते म्हणजे कोण, सीताराम राऊत का?
आ?
सीताराम राऊत गावाकडून आलता का?
हा, सीताराम गावाकडे आलता.
मग काय झालं पुढं?
त्यानं मारलं.
कोणी मारलं?
त्या पोपट पांढरे.
त्याने एकट्यानं मारलं?
हा, काट्या घरनं जाऊन आणून.
अजून एक.
ते दोघं म्हणतात की गणेश पांढऱ्यानं मारलं म्हणते.
मग दोघं जण हा.
अजून कोण होतं काय?
ती काय त्याचं नाव?
गणेश.
गणेश.
होय.
हा.
तुम्ही डोळ्यानं बघितलं?
मग आता बघितलं की ना, आम्हाला नेताला अजून ती तरणी तकडेच बोल ना ती.
नाही नाही, नेत नाही, सोडा, नेत नाही, तुम्हाला अडचणी देत नाही.
हा हा.
तर खरं सांगा फक्त, काय घडलं काय नाही ते.
खरं ती बघा, दोघ जण आली, ती सीताराम गावाकडे येत होता.
हां.
ती तकंड पडेल ते मेटकऱ्याच्या रानात तकड मारले तर तू मारलं.
होय. ती मेटकरी जागा कोणाची आहे? त्यांची स्वतः मालकीची आहे ना?
हा, ती मेटकरे.
मग पांढऱ्यांचा तिथं काय विषय आहे काय?
कोणाचा?
पांढऱ्यांचा त्या जागेत.
मग ह्या वाटेने तू जाताना गेला आणि येताना तकंड ती शिव्या द्यायला लागल्यावर तकंड यायला लागला.
हां, मग काय म्हणले?
आणि तत मारलं.
होय, कशानं मारलं?
ती लोखंडाच्या दांड्यानं.
होय.
हा.
मग मारलं कोणी महत्वाचं पहिल्यांदा?
महत्वाचं मी बी आत होती, त्या ह्यानं गण्यानं हाणलं काय आधी.
होय.
हा, पुन्हा त्या पोपटनानं हाणलं.
बरं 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 बरं, चालतं, ठीक आहे.